ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आसगोळी येथे श्री महादेव मंदिर वास्तुशांती व मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा. आसगोळी, तालुका चंदगड येथे श्री महादेव मंदिर वास्तुशांती, मूर्ती प्राण प्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा पुरोहित सोमन भडची व राष्ट्रीय धर्माचार्य परमपूज्य भगवान गिरी महाराज नूल यांच्या हस्ते संपन्न झाला. या सोहळ्यास उपस्थित चंदगड विधानसभा माजी आमदार राजेश पाटील व भाजपा नेते संग्रामसिंह कुपेकर यांनी श्री महादेवाचा आशीर्वाद घेतले. यावेळी माजी आमदार राजेश पाटील, अभय देसाई अडकुरकर, ND Kamble, sarpanch Jaywant Kadukar, police Patil Basavaraj Desai, Pandurang Nesarkar, Atul Kadukar, Raghunath Gurav, Subhash Gurav, Ramchandra Dalvi, Shankar Korgaonkar, Jakappa Wakatkar, Arjun Barde, Sagar Sawant, Nitin Kamble यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.